महाराष्ट्रातली एक नंबरची ग्रामपंचायत मुरुड ग्रामपंचायत. एवढं स्वउत्पन्न कुण्याच ग्रामपंचायतचं नाही, तरीही इथं प्रशासकीय अधिकारी कधीही उपलब्ध नसतात. मुरुडची लोकसंख्या जवळपास 1.5 लाखाच्या घरात आहे. इथं सर्व समाजाचे लोक राहतात. कोण बांधकाम कामगार असेल, कोण घरकुलासाठी असेल, यांना एवढी परेशानी होती. लोक पायऱ्यावर बसून असतात बाहेर. गरीब गरीब लोक आहेत, त्यांना तर दादच दिली जात नाही. आणि ग्रामसेवकची खुर्ची अशी ठुली की जणू तिजोरी आहे. तिजोरी रूममध्ये खुर्ची आणून ठेवलेली आहे ग्रामसेवकची. कुठंतरी प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं. आणि आम्हाला मान्य आहे, इथलं सरकार सहानुभूतीवर आलंय, सगळ्या गोष्टी मान्य आहेत. महिला सरपंच आहेत, त्यांना आम्ही काही बोलू शकत नाही. म्हणून आम्ही भांडायचं कुणाला? प्रशासन जर इथं उपलब्ध नसेल तर आम्ही भांडायचं कुणाला? तरी शासनानं याकडे लक्ष देऊन त्या ग्रामसेवकला तात्काळ निलंबित करावे. त्याला जर कामच करायचं नसेल, त्याला ग्रामपंचायतला जर उपलब्ध राहायचं नसेल. आज अशी अवस्था आहे ग्रामपंचायतची की इथं तक्रार रजिस्टर नाहीये या ग्रामपंचायतला, इथं आवक जावक रजिस्टर नाहीये, इथं ग्रामसेवकचं हालचाल रजिस्टर सुद्धा नाहीये. हा ग्रामसेवक इथं कधी येतो आणि कधी जातो, हा फक्त चेकवर सही करायला मुरुडला येतो. हा सर्वसामान्याच्या कागदावर सही करायला भेटत नाही. हीच आमची अवस्था आज 35 वर्ष झालं मुरुडची अवस्था. मुरुडमध्ये ग्रामसेवक भेटणं म्हणजे नशिबाची गोष्ट झाली. मुरुडमध्ये मी जर समजा एखादा नागरिक इथून आला आणि मुदे आला आणि ग्रामसेवकची सही मिळाली, असं कधीच होत नाही. एखाद्या आपल्याला मुरुडला राष्ट्रपतीची सही मिळेल, पण ग्रामसेवकची सही कधीच टायमाला मिळत नाही. याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं तात्काळ, नाहीतर या ग्रामसेवकला मुरुडची जनता बदलल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा सक्त इशारा आहे. नाहीतर तुमची खुर्ची घेऊन जावा, तुमच्या तुमच्या त्या पंचायत समितीला टाका. आम्हाला गरज नाही ग्रामसेवकची. आम्ही इथं टॅक्स भरतो, इथं पैसे पे करतो ग्रामपंचायतला. आम्ही नळपट्टी भरतो, घरपट्टी भरतो आणि आमच्या याच्यामधून शासन त्याला पगार देतंय. मग पगार कशाची देतंय शासन त्याला, इथं उपलब्ध राहायचं नसेल तर? तरी शासनानं तात्काळ या ग्रामसेवकला निलंबित करावं व आम्हाला बारमाही इथं निवासी ग्रामसेवकची उपलब्धता करावी. लाखो रुपयाचे कामं मुरुडमध्ये चालतात. मुरुड ग्रामपंचायती मोठी ग्रामपंचायत आहे. याचे वार्षिक उत्पन्न करोडोवर आहे, लाखात सध्या नाही. मग ह्या करोड रुपयाचा हिशोब मागायचा कुणाला आम्ही? एक तर इथं अनावधानानं ती झाली घटना, महिला सरपंच आहेत, त्यांना आम्हाला बोलता येत नसते. म्हणून आम्हाला इथं प्रशासकीय अधिकारी तात्काळ आणि कायमस्वरूपी द्यावा, ही शासनाला आम्ही नम्र विनंती करतो. नाहीतर आमची विनंती आहे की तुम्ही खुर्ची तुमची तुमची घेऊन जावा, आमच्या गावात तुम्ही खुर्ची ठेवू नका.
नम्र विनंती आहे शासनाला.
शेवटी शेवटी आता सर्वाधिक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातील सर्वाधिक उत्पन्न असलेले साधारणपणे 4.5 ते 5 कोटी ग्रामपंचायत उत्पन्न आहे. या ठिकाणी पूर्ण वेळ ग्रामपंचायत अधिकारी असं पद झालेलं आहे. आता ग्रामसेवकाचं ग्रामपंचायत अधिकारी असणं गरजेचं आहे. आपण काय प्रशासनाला आव्हान कराल?
सामान्य माणसाचे जे प्रश्न आहेत ते सरपंच महिला असल्यामुळे, आता सांगितलं की सरपंच महिला असल्यामुळे त्यांना येत येत नसेल इथं कदाचित त्यांच्या कामामुळं. पण प्रशासकीय अधिकारी हे कायमस्वरूपी आणि पूर्ण वेळ हवा आहे. मुरुडची ग्रामपंचायत आता सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातली आहे, महाराष्ट्रातली एक नंबरची ग्रामपंचायत आहे. इथं उत्पन्न कोट कोट रुपयाचे आहे वार्षिक. तर मग पूर्ण वेळ देणारा आणि लोकांचे, सामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी जर इथं माणूस उपलब्ध नसेल तर मग या अधिकाऱ्याचं करायचं काय? म्हणून मला शासनाला एकच सांगायचं आहे, मला कलेक्टर मॅडमला एकच सांगायचं आहे की पूर्ण वेळ जर हा ग्रामसेवक या ठिकाणी देत नसेल तर यांना निलंबित करा आणि संवेदनशील ग्रामसेवक आम्हाला उपलब्ध करून द्यावा. ही समस्त मुरुडकर आणि आमच्या मुरुड संघर्ष समितीच्या वतीने आम्ही आपल्याला आवाहन करत आहोत.
ही होती मुरुड संघर्ष समिती.
अशी विनंती आहे की आता हे रेकॉर्ड रूम आणि या रेकॉर्ड रूममध्ये ग्रामसेवकाची बसवण्याची व्यवस्था केलेली आहे. आता आम जनतेला या ग्रामसेवकापर्यंत पोहोचण्यासाठी, ह्या रूमला येण्यासाठी किती दरवाजे लागतात, हे दरवाजे पण जाता जाता त्यांनी दाखवावे, म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांना कळेल या ग्रामसेवकापर्यंत पोहोचायला सर्वसामान्य माणसाला किती वेळ लागतो. बाहेर कर्मचारी फळे तिथं बसलेली आहे आणि कर्मचाऱ्याकडे कुठला एखादा ग्रामस्थ आला काही कामानिमित्त तर कर्मचारी सुद्धा सरळ स्पष्ट सांगतात की ग्रामसेवक साहेब नाहीत. ही ठरवून मुरुडच्या जनतेची हेळसांड चाललेली आहे.
साहेब,
तरी पत्रकार साहेबाला एक विनंती करतो की इथपर्यंत पोहोचण्यासाठी किती दरवाजे लागतात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवावे.
उघडच प्रश्न आहे साहेब की एवढ्या जर तुम्ही कडेला येऊन बसत असाल, एवढ्या अंधाऱ्या रूममध्ये बसत असाल, एक ग्रामसेवक, एक ग्रामविकास अधिकारी पदावर आपण आहात, आपण उजेडात बसलं पाहिजे, हा व्यवस्थित बसलं पाहिजे, जिथं की नागरिक तुमच्यापर्यंत आपल्या तक्रारी घेऊन येतील अशा ठिकाणी बसलं पाहिजे. नेमकं इथं गौड बंगाल काय चालते हे बघा, या फाईल्स, रेकॉर्ड रूम, नेमकं इथं गौड बंगाल काय चालतंय? का तुम्ही जे काय बोलताय, तुम्ही जे काय ऍक्टिव्हिटी करताय ते बाहेरच्या जनतेला समजू द्यायचं नाही का? हा मुळात प्रश्न आहे. म्हणून तुम्हाला इथं बसवलं गेलंय का? का तुमचीच मुळात इच्छा होती की त्यांच्या फंद्यात पडणे नको, आपलं कमिशन काढणे, इथं सह्या करणे आणि निघून जाणे, असा काही प्रश्न आहे का? हे सुद्धा तुम्ही त्यांना विचारा. धन्यवाद.
हे महाराष्ट्रामधील सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे आणि ग्रामपंचायतीमधील हे जे ग्रामविकास अधिकारी आहेत आणि या ग्रामविकास अधिकारी सातत्याने गैरहजर असल्या कारणाने मुरुडच्या नागरिकांनी या ठिकाणी ग्रामसेवकांच्या ह्या खुर्चीला हार घालून प्रशासनाला एक इशारा दिलेला आहे. जर ग्रामसेवक या ठिकाणी येऊन बसतच नसेल तर आम्हाला या ग्रामसेवकाची गरज नाही. ही खुर्ची ही या ठिकाणी काढून टाकावी. आणि एकंदरीत म्हटल्याप्रमाणे की ग्रामसेवक साहेबांना इतक्या अडचणीत येऊन बसण्याचं काय कारण?
आणि हे कारण असताना आपण दरवाजे पण दाखवूया काय आहेत, पण नंतर मत व्यक्त करायचं आहे.
मुरुड ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातली आत्ता एक नंबरची ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतमधून वरी आलेला निधी पुरेपूर ह्या ठिकाणी येतो, येत नाही असं नाही. फक्त ग्रामसेवक आणि इतर येत नाही, फक्त इथं येतात ते कर्मचारी. कर्मचारी एक महिन्याचा जो बजेट येतो त्याचा हिशोब लावण्यासाठी दररोज हजर येते. तो कर्मचारी दररोज हजर आहे, त्यांना फक्त फोनवर सांगितलं जाते, ते कर्मचाऱ्यांनी बरोबर हिशेब लावून चालू आहे. पण काम मुळात एकही टक्का नाही मुरुडमध्ये. 4 दिवस झालं आजही आतोआत युवक प्रत्येक मुरुडमध्ये प्रत्येक कोपऱ्यात हिंडत आहेत. हे प्रत्यक्ष सरपंच ज्या ठिकाणचे सदस्य सगळे पाहत आहेत, मुरुडकर पाहत आहेत, डोळे झाकून कुणीही बसलेलं नाही. ग्रामसेवकला सुद्धा निरोप गेलेला आहे, सगळं झाले, पण इथं यायचं नाही, यायचं नाही म्हणजे नाही, आणि काम करायचं नाही म्हणजे नाही, ही पहिली मुद्दा आहे. आणि नियोजनबद्ध कार्यक्रम आहे ह्यांचा. एक बी कार्यक्रम प्रत्येक गाड्या नाहीत असे नाही, मोठ्या धूमधडाक्यात या ठिकाणी गाड्याचं उद्घाटन झालं. मग ती गाड्या गेल्या कुठं का विकल्या ही अजून कुणी सांगितलं नाही. बरं का का सांगितलं नाही त्या, कशा पैसे सांगितलं नाही त्या? बरं बजेट आलेलं तुमचं आहे, कर्मचारी एवढे आहेत ते, आणि काय करतात ही सुद्धा अजून कुणाला माहित नाही. कोणत्या कर्मचाऱ्याला बोलायचं नाही, बोललं तर माहित नाही, कोण कुठं आहे माहित नाही, तिथं बसलेला असते, गपचीप जाणार, सही घेणार, गपचीप कार्यक्रम करणार चालू. म्हणजे एखाद्याचं जर काम करत असलं तर गपचीप होत येतं. ही बी या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये सुविधा आहे. असं नाही की बंद पडले असं नाही, हाय, पण ठिकाणा सांगायचं नाही त्यांचा. आणि मध्ये यायचं म्हणलं तर कुठून यायचं, ही एखाद्या वयस्कर व्यक्तीला पायऱ्या चढणं येत नाही, पायऱ्या विचारणार तर लांबच सोडा, पायऱ्या चढता येत नाही त्या. आणि तिथून पुढे विचारलं तर मग आज आलेले नाही ते, पण आलेले आहे ते ह्यांनाच माहीत असते. त्याच्यामुळं हे तर कुठंतरी बंधन झालं पाहिजे. गेल्या काळ ही काळ जी परंपरा आहे चालूच आहे, बंद नाही झालेली आहे. बंद करण्यासाठी काहीतरी मुरुडकरांनी इतिहास घडविला, पण इतिहास घडलेला नाही, ही प्रत्यक्ष अनुभव आहे मुरुडकरांनी. युवक हिंडतेत, युवक हिंडतेत म्हणजे असे येडे बिडे युवक नाही तिथं, सगळे सुशिक्षित आहेत ते, शिकलेले आहेत ते युवक. पण ह्यांना एकच करायचं, जाणून बुजून त्रास द्यायचा आहे, त्रास द्यायचा फक्त, एवढंच मोठं लक्ष मुरुड करत आहे.
म्हणजे मुरुडच्या राजकारणामध्ये जी खांदेपालट झाली आणि खांदेपालटामधून जो काही बदल अपेक्षित होता तो बदल या ठिकाणी झालेला दिसून येत नाही आणि त्यामुळेच मुरुडमधले हे नागरिक जे आहेत फार आक्रमक झालेले आहेत. कारण प्रशासनाकडून सर्व या ग्रामपंचायतला येतं, पण ते प्रशासनाकडून जे आलेलं जे काय बजेट असेल किंवा जे काय व्यवस्था असेल ती व्यवस्था नागरिकापर्यंत पोहोचत नसल्या कारणाने ही नागरिकांमधून तीव्र या गोष्टीचा निषेध या ठिकाणी केलेला आहे. आणि मी तुम्हाला आता या ठिकाणी ग्रामसेवक साहेब हे स्टोर रूममध्ये, हे रेकॉर्ड रूम आहे, रेकॉर्ड रूममध्ये बसतात, पण याला येण्यासाठी काय दरवाजे कसे आहेत हे तुम्हाला मी या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा त्यांचा हा पहिला दरवाजा आहे. यानंतर हे सर्व प्रशासनातील सर्व पदाधिकारी आहेत या ठिकाणी. त्यानंतर हा दुसरा दरवाजा आहे. दुसरा दरवाजा हा तिसरा दरवाजा आहे.
त्याच्यानंतर ही समोर जी ग्रामसेवक साहेबाला बसण्याची जी व्यवस्था करण्यात आली होती, सरपंच उपसरपंचांना बसण्याची व्यवस्था केली आहे, त्या ठिकाणी ग्रामसेवक साहेब या ठिकाणी बसत नाहीत. तर आपण ह्या चौथ्या दरवाजा, आता आपण ह्या ठिकाणी पाचव्या दरवाजामध्ये आलेलो आहोत. म्हणजे एकंदरीत ग्रामविकास अधिकारी साहेबांना 5 आणि 6 दरवाजाच्या आत बसावं लागतं. म्हणजे किती मोठी दुर्दैव अवस्था आहे की मुरुड महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी ही ग्रामपंचायत आहे. त्या ग्रामपंचायतीचा हा मुख्य दरवाजा, ही ग्रामपंचायत. म्हणून या ठिकाणी ह्या संघर्ष समितीने आणि ह्या नागरिकांनी तीव्र आपल्या अशा भावना व्यक्त करून या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी साहेबांच्या खुर्चीला हार घातला आहे आणि हार घालून ह्या ठिकाणी निषेध जाहीर केलेला आहे.
मुरुड विकास संघर्ष समितीचा, मुरुड विकास संघर्ष समितीचा.
विजय असो. विजय असो.
या भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या भ्रष्ट प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.